कृष्ण हरी. बघा, पुंडलिकाच्या समोर आणि लोहदंड तीर्थ इथे या ठिकाणी वारकरी भेटले. ताई, कुठून आले आपण? पालघर जिल्ह्यातून आले. आणि इथं कोण्या मठामध्ये आहेत?
शंकर महाराज आश्रमशाळा.
बरं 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 एखादा अभंग किंवा गवळण काही म्हणता का मग? म्हणा म्हणा.
साठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.